चाळीसगाव नगरपालिका निवडणुकीत भाजपाकडे इच्छुकांचा प्रचंड ओढा, दोनशेहून अधिक उमेदवारांनी दिल्या मुलाखती. चाळीसगाव आगामी चाळीसगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले असताना भारतीय जनता पक्षाकडे बीजेपी उमेदवारी मिळविण्यासाठी इच्छुकांनी विक्रमी गर्दी केल्याचे चित्र दिसत आहे. पक्षाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चाळीसगाव नगरपालिकेच्या विविध प्रभागांतून उमेदवारीसाठी तब्बल दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांनी मुलाखती दिल्या आहेत. हा वाढलेला प्रतिसाद चाळीसगावकरांचा आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वावरील दृढ विश्वास दर्शवित असल्याचे बोलले जात आहे. मुलाखतींचा धडाका. नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड प्रक्रिया भाजपने वेगवान केली आहे. पक्षाच्या स्थानिक समितीने इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली असून यामध्ये कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह दिसून आला. मिळालेल्या माहितीनुसार दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांनी आपली राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी पक्षाच्या निवड समितीसमोर प्रभावीपणे मांडली. प्रत्येक प्रभागात प्रबळ आणि जनमानसात मिसळणाऱ्या उमेदवारांना संधी देण्यासाठी भाजप कसून तयारी करत असल्याचे यावरून स्पष्ट होते. नेतृत्वावर वाढता विश्वास. आमदार मंगेशदादांच्या नेतृत्वावर चाळीसगावकरांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे, असे मत मुलाखतीदरम्यान उपस्थित असलेल्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्याने व्यक्त केले. आमदार मंगेश चव्हाण यांनी शहरात केलेल्या विकासकामांमुळे आणि सामान्य जनतेशी असलेल्या थेट संवादामुळे पक्षाला मोठा फायदा होत आहे. रस्ते, पाणी आणि इतर मूलभूत सुविधांच्या कामांमुळे समाधानी असलेल्या नागरिकांचा पाठिंबा आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह यामुळेच इच्छुकांचा आकडा दोनशेच्या पार गेला असल्याचे पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी सांगितले. तरुण आणि अनुभवी चेहऱ्यांना संधी. मिळालेल्या माहितीनुसार मुलाखतींमध्ये केवळ अनुभवी कार्यकर्त्यांनीच नव्हे, तर मोठ्या संख्येने तरुणांनीही सक्रिय सहभाग घेतला आहे. पक्ष शहरातील विविध प्रभागांचे सामाजिक आणि राजकीय समीकरण लक्षात घेऊन तरुण रक्त आणि अनुभवी नेत्यांचे योग्य मिश्रण असलेल्या उमेदवारांना रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहे. या विक्रमी प्रतिसादामुळे चाळीसगाव नगरपालिका निवडणुकीत भाजपाची ताकद वाढल्याचे स्पष्ट होत आहे आणि पक्षाला मजबूत उमेदवारांची निवड करण्यास यामुळे अधिक वाव मिळेल, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.